फिटले पित्राचे माझे झाले गयावर, माझे झाले गयावर, माझे झाले गयावर, माझे झाले गयावर.
पिटले पित्राचे पिटले पित्राचे माझे झाले माझे झाले माझे झाले माझे
माझे झाले गया वर्जन. मी गयेला गेलो, तिथला विधी असतो, प्रत्येक क्षेत्राचा विधी असतो. तसं जसं पंढरपूरचा चंद्रभागे स्नान विधी तो हरिकथा. मी गयेला गेलो आणि गयेचं महत्त्व आहे. काय महत्त्व आहे? तिथं जर पिंडदान केलं तर माणूस पितृ ऋणातून मुक्त होतो. माणसावर ऋण असतं, एक देवाचं ऋण आहे, एक संताचं ऋण आहे आणि एक पितराचं ऋण आहे. हवा काही गोष्टी चुकतात पण तीन गोष्टी मेल्या तरी चुकत नाहीत. कोणत्या? ऋण, वैर, हत्या. हे तो नसुटे न देता. तुम्ही एखाद्या सावकाराचं ऋण घेतलं, सावकार तुमच्या घरी आला का तुम्ही पाय पडत त्याच्या घरी गेलते? तुम्ही गेले. मग तुमची जर ऐपत नसली, तुमची तारामळ झाली असली तर तुम्ही त्याच्या पाय पडा. पाटील, आमचं अडकल्यावर तुम्ही पैसे दिले, पण आता आमची तारामळ चालली, आमचं आयुष्य कळसाला आलं, हे फुल ना फुलाची पाकळी घ्या आणि तुमच्या ऋणातून आम्हाला मुक्त करा. हे कर्तव्य, हे शहाणपण आहे. हां, तो का लय चांगले कमी लेस का काय? हे लुचाडपण आहे. हे काय लुचाडपण आहे. आमच्याकडे एक साहेबराव महाराज कोठाळकर होते पहा, ते गेले आता. ते म्हणायचे सरकारच्या मागून जात जाऊ आणि सावकाराच्या पुढून जात जाऊ. ते जुनी भाषा त्यांची. सरकारच्या म्हणजे हे पोलीस लोक, अधिकारी लोक याच्या मागून गेलं पाहिजे आणि सावकाराच्या, मी म्हणलो महाराज सावकाराच्या काऊन पुढून गेलं पाहिजे? ते म्हणले सावकाराच्या पुढून नेहमी जर गेलं तर सावकाराला वाटतं येतोय जातोय, द्याचा वाहन द्याचा वाहन आहे. आपल्या पुढून जातो येतो याचा द्याचा वाहन. आणि जर सावकाराला तोंडत नाही दाखलं हे बुडायचाच वाहन असतो. विठ्ठल विठ्ठल
ठला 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 ठला.
ऋण असतं महाराज. ऋण हत्या आणि वैर नाही चुकत मेल्यावर. ज्ञानोबा म्हणले माझ्या गुरुचं माझ्या ऋण होतं, ते ऋणशेष वाचा या ते पाया पडून मी या सोडविले. ऋण असतं देवाचं ऋण आहे. जिने हा जीव दिला दान, देवाचं ऋण आहे. अरे किती कृपाळू देव आहे. आपला जीव जर डुकराच्या देहात घातला असता तर गुच उडावा लागला असता. माणसाच्या देहात घातला, चांगलं केलं का नाही देवानं, मग त्याचं भजन करावं का नाही? आणि त्याला घालता नसता काला रताळू घालू दे तिकडं मला. पण मनुष्य देहामध्ये आपला जीव घातला, देवाचे उपकार आहे का नाही? मग देवाचं भजन करा. ऋण आहे देवाचं ऋण आहे, संताचं ऋण आहे, संताचं देखील ऋण आहे. काय सांगू आता संताचे उपकार मज निरंतर जा. आणि पितराचं ऋण आहे. मी सुरुवातीला म्हणलो, जिने दिले त्यासी द्यावा पिंडदान. अरे त्यांनी जन्म दिला, तळ हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, हाडाचे काड केले आणि आपल्याला जीव लावून वाढवलं. आईवडिलाचे उपकार आहे का नाही? गवळ्यानं आपल्या घरी आणून दूध दिलं, मग गवळ्याचे उपकार आहेत का नाही? तुम्ही गाय चारली का नाही? धार काढली का नाही? तुम्ही तिथं गेले का? त्यांनी कुठं आणून दिलं दूध? मग गवळ्याचे उपकार आहे का नाही? पण महिन्याला त्यांनी पैसे घेतले, दुधाचे काय घेतले? उपकार फेटले. पण आईनं आपल्याला दूध पाजलं, कशानं फेडणार? अरे गवळ्यानं गाईला चारा खाऊ घातला आणि त्याचं दूध काढून आपल्याला पाजवलं, पण आईनं रक्ताचं दूध केलं आणि आपल्याला दिलं. आईचे उपकार नाही का? भेटणार का उपकार ते? आबा काही काही वडील असतात, काही आई असती, मुलाचं आणि त्यांचं जमत नाही, त्यांना कळत नाही. एखादा मुलगा परमार्थिक आहे, पण बाप म्हणतो याच्यापेक्षा पेनार पाहिजे होता. असे सगळे पोरं बी बिघडलेले नाही आणि सगळे म्हातारे बी चांगले नाही. म्हातारे बी ठोकायच्या लागीत काय काही. पोरग कीर्तन चालून घेऊन तू तमाशाला जा, हाणाच्या लागी नाही का? म्हातारं दारू पितं आणि पोरग कीर्तन करतं, काय करावं आता? असे नाहीत का? तरी बी मुलाचं कर्तव्य, जोपर्यंत बाप तरुण आहे, आई तरुण आहे, तुम्ही पाहू नका, त्यांना सांभाळायची गरज कधी घडाल्या त्या टायमाला कसे आई वडील असू द्या, त्यांचा सांभाळ करा.
कारण अरे त्यांनी आपल्याला खांद्यावर घेतलं. कशामुळं खांद्यावर घेतलं? हा म्हातारपणी आपल्याला खांदा देईल म्हणून खांद्यावर घेतलं ना. माय बाप सांभाळीती लोभा कारणे पाळीती. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
त्यांचं ऋण आहे आणि ऋण फेडायचं. मग गयेला जा, भरपूर अन्नदान करा, कीर्तन ठेवा, नामस्मरण करा. मारुतराव महाराज दस्तापूरकर म्हणायचे, जर मुलं इथं अन्नदान करायले, नामस्मरण करायले, तर पितर ज्या अवस्थेत असतील त्या अवस्थेत त्यांना आनंद वाटत असतो. आमच्या कुळात चांगला पोरगा जन्माला. आणि ह्या कामात कंजूसपणा करायला फुकट खर्च म्हणायला लागला. आहा कटा त्याचे करीती पितर वंशी दुराचार पुत्र झाला. आयशे कुळी पुत्र होती बुडविती पूर्वजा. असे नालायक मुलं उपजला काळ कुळा लाविला विटाळ. आणि आता हे शामराव यांनी वडिलाच्या निमित्तानं अन्नदान नामस्मरण हे वारकरी बोलवले. पितराला आनंद वाटतो. पितरी मांडीला उत्साह हो, आमच्या कुळात चांगला पोरगा जन्माला. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आणि जर ह्या कामात खर्च म्हटला, फुकट कंजूसपणा केला, हा तुमची ऐपत जर नसल तर मग अजिबात व्याजानं पैसे काढून करू नका. पण देवानं तुम्हाला भरपूर दिलं, आईवडिलांना कमवून ठेवलं, मग त्यांच्याकरता तुम्ही केलं पाहिजे. हां, तुमची ऐपत नसली ना, व्याजानं पैसे काढून तीर्थयात्रा करू नका, व्याजानं पैसे काढून लग्न करू नका, व्याजानं पैसे काढून तेरावे वर्ष श्राद्ध करू नका. हां, तुमच्याकडं आहे ना, मग कंजूसपणा करू नका. देवानं दिलं ना तुम्हाला, मग आनंदानं त्यांच्या निमित्तानं करा त्यांचं. आणि जर तुम्ही हे केलं नाही तर तुम्हाला दोष लागतो, त्याला पितृदोष म्हणतात. केवढा बी वाडा असू द्या, त्या वाड्यात समाधान वाटत नाही. मग ते नारायण नागबळी करायला जातात कुठं? नाशिक. चलो म्हणते नाशिक. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.
महाराज म्हणतात, मी माझ्या हातानं पिंडदान आईवडिलाचं केलं आणि माझं बी केलं. पिंड पदावरी दिला पुलिये करी, माझे झाले गयावर्जन. फिटले, कारण गयेला गयेची ताकद आहे महाराज. मरण मुक्ती वाराणसी, मरण
मुक्ती वारा मरण
पितृ ऋण गया नासी, पितृ ऋण गया नासी.
पितृ
पितृ मरण मुक्ती वाराणसी, ही वाराणसीची ताकद आहे. पितृऋण गयानाशी, पितृऋणातून मुक्त होतं गयेला पिंडदान दिल्यानंतर. आणि ज्याच्यात ताकद नाही चारधाम करण्याची, तेवढी व्यवस्था नाही, त्यांनी पंढरपूरला यायचं. कुठे यायचं? पंढरपुरा. अरे पंढरपूर साधं गाव नाही, काशी हे पंढरी. पंढरपूर म्हणजे काशी. प्रयाग.